काँग्रेसचा बालेकिल्ला मानले जाणारे शहर, पण यंदाच्या निवडणुकीत इथंच घडली एक मोठी राजकीय उलथापालथ. काँग्रेस राष्ट्रवादीची मतं विभागली आणि त्या फटीतून भाजपाचं कमळ थेट सत्तेपर्यंत पोहोचलं. नमस्कार, Irwin Timesच्या विशेष विश्लेषणात आपलं स्वागत आहे. जत नगरपरिषद निवडणुकीत भाजपानं काँग्रेसच्या बालेकिल्ल्यावर विजय मिळवत राजकीय समीकरणच बदलून टाकली आहेत. ग्रामपंचायत असो वा नगरपरिषद, जत शहरावर वर्षानुवर्ष काँग्रेसचं अधिराज्य राहिलं. राज्यात सत्ता कुणाचीही असो, जतचं राजकारण मात्र काँग्रेस आणि काही काळ सुरेश शिंदे गटाभोवतीच फिरत राहिलं. यंदाची निवडणूक आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासाठी प्रतिष्ठेची ठरली होती. भाजपाचं एकच लक्ष होतं, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या मतांच्या विभाजनाचा फायदा घेऊन सत्ता मिळवायची आणि हे लक्ष आमदार पडळकर यांनी अचूक साध्य केलं. जत शहरात भाजपला पूर्वी फारसा स्वीकार नव्हता. जातीपातीच्या राजकारणाला इथं कधी फारसा वाव मिळाला नाही. मात्र यंदा चित्र बदललं. काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं वेगळी चूल मांडली. दोन मराठा उमेदवार विरुद्ध एक ओबीसी असा फॅक्टर चर्चेत आला. राजकीय वर्तुळात असा अंदाज होता की मुस्लिम समाज भाजपसोबत जाणार नाही आणि काँग्रेस राष्ट्रवादीला त्याचा फायदा होईल. त्यातच शिवसेना शिंदे गटानं सलीम गवंडी यांना नगराध्यक्षपदाच्या रिंगणात उतरवलं. यामुळे मुस्लिम मतांची मोठी विभागणी होईल असं वाटलं होतं. मात्र सलीम गवंडी यांना मिळाली केवळ 864 मतं. खऱ्या अर्थानं काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्या स्वतंत्र लढण्याच्या निर्णयानं भाजपच्या विजयाचा मार्ग सोपा झाला. थोडक्यात आकड्यांमध्ये पाहू. काँग्रेसचे सुजय शिंदे आणि राष्ट्रवादीचे सुरेश शिंदे या दोघांच्या मतांची बेरीज 10,086. भाजपचे डॉक्टर अरळी 9,112 मतं, म्हणजेच काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र असती तर भाजप 974 मतांनी मागं पडली असती. आमदार गोपीचंद पडळकर यांनी जतच्या विकासासाठी एक स्पष्ट ब्ल्यूप्रिंट मांडली. प्राणी संग्रहालय, अंतर्गत रस्ते, भुयारी गटार, नळ पाणी योजना. विरोधकांनीही विजन मांडलं, पण पडळकरांची ब्ल्यूप्रिंट जनतेच्या मनात घर करून गेली आणि विरोधकांची आश्वासनं हवेत विरून गेली. या निवडणुकीनं एक गोष्ट स्पष्ट केली, भाजपाने रणनीती अचूक आखली, मतविभागणीचा पुरेपूर फायदा घेतला आणि काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात कमळ फुलवलं. आता प्रश्न एकच आहे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी आत्मपरीक्षण करतील का, की पुढील निवडणुकीतही हीच चूक पुन्हा होणार? तुमचं मत काय आहे? कमेंटमध्ये नक्की लिहा. अशाच सखोल राजकीय विश्लेषणासाठी Irwin Timesला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.